नमस्कार. कधी विचार केलाय, एका द्रष्ट्या राजाची जडणघडण नेमकी कशी होते? चला तर मग आज आपण मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सुरुवातीच्या आयुष्यात डोकावूया आणि पाहूया की त्या साम्राज्याचा पाया रचणारे ते निर्णायक पैलू नेमके कोणते होते. आणि या सगळ्याची सुरुवात एका मोठ्या प्रश्नापासून होते. विचार करा, जेव्हा संपूर्ण दख्खन अशांततेने होरपळत होता, सगळीकडे अस्थिरता होती, तेव्हा तेव्हा एका विशाल साम्राज्याचा पाया रचला गेला तरी कसा? या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला इतिहासात जरा मागे जावं लागेल, एका नव्या युगाच्या सुरुवातीला. तो काळच असा होता, संघर्षाचा. आणि असं वाटतं की जणू काही एका नव्या नेतृत्वाच्या उदयासाठी नियतीने एक मंचच तयार करून ठेवला होता. तर सतराव्या शतकातला दख्खनचा पठार म्हणजे राजकीय अस्थिरतेचे एक केंद्रच बनला होता. बघा ना, दक्षिणेत आदिलशाही आणि निजामशाही आणि उत्तरेतून सतत धडकणारे मुघल, या सत्तांच्या आपापसातल्या संघर्षात ही भूमी अक्षरशः होरपळून निघत होती. आणि यात भरडला कोण जात होता? सामान्य माणूस. त्याचं आयुष्य खूपच खडतर झालं होतं. आणि बरोबर याच अशांततेच्या काळात शिवाजी महाराजांचा जन्म झाला. पण याच अशांत वातावरणात शिवनेरीच्या त्या बुलंद किल्ल्यावर एका अशा घटनेची नोंद झाली जी इतिहास बदलणार होती. खरं तर तो किल्ला फक्त किल्ला नव्हता, तो जणू काही एका नव्या भविष्याचा पाळणाच होता. ते वर्ष होतं सोळाशे तीस. एक आकडा जो भारतीय इतिहासात कायमचा कोरला गेला. हो, याच वर्षी एकोणीस फेब्रुवारीला जुन्नर जवळच्या शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा जन्म झाला. आता बघा, ज्या भूमीत गड किल्ल्यांचं इतकं महत्त्व आहे, तिथेच एका बुलंद किल्ल्यावर अशा योद्ध्याचा जन्म होणं हा निव्वळ योगायोग नसावा, नाही का? आणि त्यांना वारसाही तसाच लाभला होता. एकीकडे वडील शहाजी भोसले, एक पराक्रमी आणि शक्तिशाली सरदार, आणि दुसरीकडे आई जिजाबाई, अत्यंत तेजस्वी, स्वाभिमानी आणि दूरदृष्टी असलेल्या. म्हणायला हरकत नाही की त्यांच्या व्यक्तिमत्वाची बीजं याच मातीत रुजली होती. पण बघा, केवळ वारसा असून पुरेसं नसतं. एका दृष्ट्या राजाला घडवण्यासाठी लागतं ते योग्य मार्गदर्शन. आणि हेच मार्गदर्शन त्यांना मिळालं त्यांच्या आईकडून आणि त्यांच्या गुरूंकडून. या दोघांनी मिळून त्यांचं मन आणि मनगट दोन्ही घडवलं. आणि यात जिजाबाईंचा प्रभाव तर खूपच खोलवर होता. त्यांनी लहानपणापासूनच शिवाजी महाराजांच्या मनात देशभक्ती, न्याय आणि शौर्याची बीजं पेरली. खरं तर त्या फक्त आपल्या मुलाला वाढवत नव्हत्या, त्या एका भविष्यातल्या राजाला घडवत होत्या. आणि हे संस्कार त्यांनी केले कसे? तर गोष्टींच्या माध्यमातून. त्यांनी बालशिवाजींना रामायण, महाभारत आणि भारतातल्या इतर महान वीरांच्या कथा ऐकवल्या. आणि याच कथांमधून, याच वीरांमधून त्यांच्या मनात न्यायाची आणि स्वतःच्या राज्याची, हो, स्वराज्याची एक तीव्र इच्छा जागी झाली.
म्हणजे बघा, त्यांच्या शिक्षणाचे दोन भक्कम आधारस्तंभ होते. एका बाजूला जिजाबाई, ज्यांनी त्यांना सांगितलं की का लढायचं, त्यांनी तो नैतिक आणि आध्यात्मिक पाया मजबूत केला. तर दुसऱ्या बाजूला होते दादोजी कोंडदेव, त्यांनी शिकवलं की कसं लढायचं, म्हणजे युद्धकला आणि राज्यकारभाराचं सगळं व्यावहारिक ज्ञान.
आणि ह्या संस्कारांमधून, ह्याच बालपणी ऐकलेल्या गोष्टींमधून त्यांच्या संपूर्ण आयुष्यभराच्या एका महान ध्येयाचा पाया रचला गेला.
आणि ते ध्येय होतं हिंदवी स्वराज्य. आता हिंदवी स्वराज्य म्हणजे काय? तर ते केवळ स्वतःचं राज्य नव्हतं, तर ते होतं रयतेचं राज्य. असं राज्य जिथे कुणावरही अन्याय होणार नाही, जिथे प्रत्येकाला स्वातंत्र्य आणि न्यायाचा हक्क मिळेल. त्यामुळे हे फक्त एक राजकीय ध्येय नव्हतं, तर एक नैतिक विचार होता जो त्यांच्या संपूर्ण जीवनाचा आधारस्तंभ बनला. तर आता पाहूया की या विचारांच्या बीजातून एका विशाल साम्राज्याचा वटवृक्ष कसा उभा राहिला, एका महान वारस्याची मुळं कशी घट्ट झाली. हा प्रवास काही एका दिवसात झाला नाही, त्याचे टप्पे होते. सगळ्यात आधी न्याय आणि स्वराज्याच्या आदर्शांपासून प्रेरणा घेतली. मग युद्ध आणि प्रशासनाची कला आत्मसात करून तयारी केली. त्यानंतर प्रस्थापित मुघल सत्तेला थेट आव्हान दिलं आणि अखेरीस मराठा साम्राज्याची एक मजबूत, भक्कम पायाभरणी केली. म्हणूनच हे सगळं पाहिल्यावर एक गोष्ट स्पष्ट होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा केवळ एका व्यक्तीचा जन्म नव्हता, तो होता भारतीय इतिहासातील एका नव्या युगाचा प्रारंभ. एक असं निर्णायक वळण जिथून इतिहासाची दिशाच बदलून गेली.
आणि जाता जाता एक विचार नक्की करा. बालपणी मनात रुजवलेली मूल्य आणि दिलेले संस्कार हे खरोखरच इतके शक्तिशाली असू शकतात की ते एका संपूर्ण साम्राज्याचं भविष्य लिहू शकतील? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?